पिंपरी येथे सांडव्याच्या पाण्यात वाहून गेलेल्या व्यक्तींचा 24 तासानंतर आढळला मृतदेह. उदगीर तालुक्यातील पिंपरी येथे एक व्यक्ती पाण्यात वाहून गेल्याची घटना 17 ऑगस्ट रोज शनिवारी सकाळी 9:30 वाजता घडली होती. पाण्यात वाहून गेलेल्या व्यक्तींचा काल सकाळपासून शोध सुरू होता. अखेर 18 ऑगस्ट रोज रविवारी सकाळी 9:30 वाजेच्या दरम्यान पिंपरी येथील शेतकरी काजी यांच्या शेताजवळ मृतदेह पाण्यात आढळून आला. सदरील मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह उदगीर येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आले. उदगीर शहरातील कंधारवेस येथील वैजनाथ विश्वनाथ यात्रे हे पिंपरी येथील तलाव येथे मासे पकडण्यासाठी गेला होता. सांडव्याला मासे पकडत असताना सांडव्यातील पाण्याचा प्रवाह अचानकपणे वाढल्याने ते पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. अखेर त्यांचा मृतदेह 24 तासानंतर आढळून आला आहे.
पिंपरी येथील जनतेस कळवण्यात येते की पिंपरी तलाव भरून उलटत आहे. काल एक माणूस पाण्यामध्ये वाहून गेला. त्याच्यामुळे सगळे जनतेला आव्हान आहे की सगळे सतर्क असावे, पाण्याजवळ कुणीही जाऊ नये आणि उदगीरचे सुद्धा माशा वगैरे धरायला पिंपरीला येऊ नये, ही नम्र विनंती.